पैशासंबंधी सर्व समस्या दूर करून समृद्धी आकर्षित करण्यासाठी एकशे आठ वेळा धन्यवाद प्रार्थना. चला पैशासोबत आपले नाते अधिकच घट्ट करूया आणि पैशाला धन्यवाद देऊया. धन्यवाद पैसा, मला अन्न, पाणी, निवारा या गोष्टी विकत घेण्याची क्षमता दिलीस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला घर आणि निवारा दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या कुटुंबाला मी आधार देऊ शकण्याची ताकद मला दिलीस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मी माझ्या आणि कुटुंबाची आरोग्याची काळजी घेऊ शकतोय म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, तुझ्यामुळे मी माझी बिल सहज भरू शकतो म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, तुझ्यामुळे मला स- सुरक्षितता आणि शांती फील होते म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, प्रवास करण्याची मला संधी तुझ्यामुळे मिळते म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, नवीन अनुभव घेता येतात म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, तुझ्यामुळे चांगले कपडे घेता येतात म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेता येतो म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला शिक्षणाची दारे उघडून दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी मी इन्व्हेस्टमेंट करू शकेल, पैसे स्पेंड करू शकेल ही क्षमता दिल्यासाठी धन्यवाद. धन्यवाद पैसा, नवीन कौशल्य मला शिकता ये आली म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला मनोरंजनाचा निखळ आनंद घेता आला म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझा छंद पूर्ण करता आले म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला निवडीचे स्वातंत्र्य the less म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या कठीण काळात मला आधार दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मदत केलीस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, ज्ञान वाढणारी पुस्तके घेता आली म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला सामर्थ्यवान वाटते म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मी इतरांना मदत करू शकतो म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला दान करण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, उदार होण्याची क्षमता दिलीस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, प्रियजनांना मी भेट भेटवस्तू देऊ शकतो तुझ्यामुळे म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, खास क्षण मला साजरे करता येतात म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला आत्मविश्वास दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे जीवन सोयीस्कर केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे ताण कमी केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू खर्च होऊन परत येतोस म्हणून धन्यवाद.
धन्यवाद पैसा, मला जबाबदारी शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला अनेक उत्पन्नाचे मार्ग दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला आर्थिक स्वावलंबन दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला व्यवसाय चालवता येतो म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, नवीन ग्राहक आणि संधी दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, भविष्यासाठी गुंतवणूक करता आली म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला आर्थिक प्रगती दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला बचत शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला समृद्धीची किंमत शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्याकडे तू सहजतेने येतोस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या जीवनमान उंचावण्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला मर्यादांपासून मुक्त केलंस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला जगभर प्रवास करता येतो म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, नवे संस्कार आणि अनुभवता आले म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, आराम आणि चैन दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, आर्थिक शांती दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला टंचाईच्या भीतीतून मुक्त केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, विश्वासावर विश्वास ठेवायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला नेहमी पुरेसा आहेस हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, दररोज मला कृतज्ञ राहायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला चिंता न करता जगायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या आध्यात्मिक प्रवासाला साथ दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, संपत्ती ही दैवी आहे हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला देणं आणि घेणं यात संतुलन शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे प्रेम आणि दयाळूपणाचे साधन असल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या उपचार प्रवासाचा भाग झाल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या अपराधीपणाला सोडवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला लाजेपासून मुक्त केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, पिढीजात गरिबीचे चक्र तोडल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या पूर्वजांचा सन्मान करण्याची ताकद दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या वंशाला समृद्धी दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या खात्यात रोज आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, अनेक स्रोतांमधून आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे उत्पन्न सतत वाढवत राहिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, अनपेक्षित आशीर्वाद दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या जीवनात चमत्कार घडवल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद पैसा, संपत्ती नैसर्गिक आहे आणि ती सर्वांसाठी आहे हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला अनेक संधी दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या स्वप्नातील घर मिळवून दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे जीवन आरामदायी केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, आधुनिक साधने वापरायला शिक मिळत आहेत म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या कामाला अर्थ दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या प्रयत्नांचे फळ दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या आवडीचा मार्ग चालायला मदत केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, सर्जनशील प्रकल्पांना जन्म दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मोठ्या उद्दिष्टांसाठी धैर्य दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझी किंमत दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, आत्मसन्मान शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, समृद्धी सर्वत्र आहे हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, भविष्याची भीती दूर केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला शांत आणि गाढ झोप तुझ्यामुळे मिळते म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे दैनंदिन जीवन सहज केलेस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, छोट्या आनंदाचा अनुभव देता आला म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझी मोठी स्वप्ने बघायला मदत केल्याबद्दल धन्यवाद. आणि धन्यवाद पैसा, मला शिस्त शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला आर्थिक स्थैर्य दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, खुलेपणाने मला स्वीकारायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला खर्च करायला शिकवल्याबद्दल धन्यवाद आणि खुलेपणाने मी खर्च करू शकण्याची क्षमता दिलीस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, समृद्धीसाठी मी पात्र आहे हे जाणवून दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्याकडे मी शंका घेतली तरी माझ्याकडे आलास म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू मिळवणे कठीण आहे हा गैरसमज मिटवल्याबद्दल धन्यवाद. आणि धन्यवाद पैसा, तू सतत फिरतोस हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू अनंत आहेस हे शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू सन्मानाने वाढतोस हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझी स्वप्ने पूर्ण केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, एक चांगले जग घडवण्यास मदत केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मानवतेसाठी मी योगदान देता आले म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू प्रेमाची ऊर्जा आहेस म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, संपत्ती ही आध्यात्मिक आहे हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या भावी पिढ्यांना समृद्धी दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझ्या नातेसंबंधात आनंद दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, समृद्धी माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे जाणवून दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद पैसा, समृद्धीशी एकरूप व्हायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, दररोज आशीर्वाद दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू खर्च झाल्यावर अधिक प्रमाणात परत आलास म्हणून धन्यवाद. धन्यवाद पैसा, सहजपणे मला मिळवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझे जीवन अधिक समृद्ध केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, माझी शाश्वत सोबती असल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, तू मला अनंत समृद्धीशी जोडल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद पैसा, मला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिल्याबद्दल धन्यवाद. आणि धन्यवाद पैसा, आयुष्यभरासाठी माझ्यासोबत कायमस्वरूपी राहिल्याबद्दल धन्यवाद. पैसा कमवणे माझ्यासाठी सहज शक्य आहे, सोपं आहे हे शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे. या अशाच प्रार्थनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझी वेबसाईटची लिंक दिली आहे, त्यावर व्हिजिट नक्की करा. तुमच्यासाठी सहा प्रकारचे वेगवेगळे फ्री गिफ्ट अवेलेबल आहेत. सर्व प्रकारच्या healing साठी पुस्तकं आहेत आणि अजून वन अँड वन सेशन पण आहेत. हवं त्या फ्री गिफ्टचा आनंद तुम्ही घेऊ शकता. आणि धन्यवाद मला तुम्ही सेवेची संधी देतात म्हणून.